बाळापूर येथील बाजारात शौचालय नसल्यानं इथे येणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो आहे.
बाळापूर हे ऐतिहासिक शहर असून भली मोठी लोकसंख्या असलेलं शहर आहे. मात्र इथं अनेक दिवसांपासून अनेक समस्या उद्भवल्या आहेत, ज्यामध्ये प्रमुख समस्या सुलभ शौचालयाची आहे. मुख्य बाजारपेठेत शौचालय नसल्यानं नागरिकांना उघड्यावर शौचासाठी बसावं लागतंय. एवढंच नाही तर महिलांना सुद्धा झाडाची आड घेऊन शौचास बसावं लागतंय. सोबतच सिनेमा हॉल कागजीपुरा इथं जाणाऱ्या मार्गावर नागरिक उघड्यावर शौचाला बसत आहेत. या मार्गानं विद्यार्थी आणि महिला ये जा करत असतात. दुसरा रस्ता शाळेला आणि बाजारात जाण्यासाठी नसल्यानं नाईलाजास्तव याच रस्त्यानं त्यांना जावं लागतंय. तरी नगर परिषदेनं लवकरात लवकर सुलभ शौचालय बांधून या परिसरात पसरणारी दुर्गंधीपासून नागरिकांची सुटका करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.